नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आनंदाची बातमी, डिसेंबरमध्ये मिळणार थकबाकीसह वाढीव वेतन. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढीचा अधिकृत निर्णय पुढच्या महिन्यापर्यंत निर्गमित होऊ शकतो. जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नगरपालिका, नगर परिषदांच्या निवडणुका कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. यामुळे आचारसंहिता सुरू असल्यामुळे डी ए वाढीसारखे निर्णय राज्य सरकारला घेता येणार नाही. परंतु मिळालेल्या माहितीनुसार सदर जिल्हा परिषदा व पंचायत समिती निवडणुका लांबणीवर जाणार आहे. यामुळे पुढील महिन्यात डिसेंबर अखेर राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढबाबत निर्णय निर्गमित केला जाऊ शकतो. केंद्र सरकारने माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के डी ए वाढ लागू केल्याने याच धर्तीवर राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए थकबाकीसह वाढीव तीन टक्के महागाई भत्ता वाढ मिळणार आहे.